ओम शांती. बारा डिसेंबर एकोणावीसशे चौऱ्याऐंशी या मुरलीचं नाव आहे विशेष आत्म्यांचे कर्तव्य. आज दिलाराम बाप आपल्या दिलखुश मुलांना भेटायला आले आहेत. पूर्ण जगात दिलखुश मुलं तुम्हीच आहात. लोकांचे दुःख दूर करणारे दुःखहर्ता सुखदाता बापाचे सुखस्वरूप तुम्ही मुलं आहात. सगळे दुखाने हाय हाय म्हणतात आणि तुम्ही वाह वाह म्हणता. जसे शरीराचे आजारही वेगवेगळ्या प्रकारचे आहेत, तसेच आजच्या मनुष्य आत्म्यांच्या मनाचे आजारही वेगवेगळ्या प्रकारचे आहेत. कधी शरीराचे कर्मभोग, कधी संबंध संपर्काकडून दुःखी, कधी धन कमी जास्त झाले तर काळजी आणि प्राकृतिक आपदांपासून दुःख, कधी अल्पकाळाच्या इच्छांच्या अप्राप्तीचे दुःख, असे अनेक दुःख जन्माला येतात. जगात सगळीकडे दुःखच आहे. अशा वेळी तुम्ही सुखदायी सुखस्वरूप मुलांचे कर्तव्य आहे लोकांना जन्मोजन्मीच्या दुःखापासून सोडवणे. दाता बनून ज्याला जे पाहिजे ते देऊन भरपूर करणे. जसे शरीराच्या कर्मभोगाने जे दुःखी आहेत त्यांना कर्मयोगी बनून कर्मयोगाने कर्मभोग समाप्त करा. असे कर्मयोगी बनण्याची शक्ती जी ची प्राप्ती महादानच्या रूपात देणे, वरदानांच्या रूपात देणे, अशांना आपल्या कर्मयोगाच्या शक्तीचा हिस्सा द्या. इतके दिवस डायरेक्ट बाबांचे वारीस बनून जे जमा केले ते जमा केलेले खाते खुल्या मनाने दान करा. जशी अंताची वेळ जवळ येत आहे, सर्व आत्म्यांची भक्तीची शक्ती पण समाप्त होत आहे.
द्वापरमध्ये रजोगुणी आत्म्यांमध्ये दान पुण्य भक्तीची शक्ती जमा होती, म्हणून आपल्या आत्मनिर्वाहासाठी काही ना काही शांतीचे साधन प्राप्त होते. आता भक्तीचे फळही शिल्लक राहिले नाही. भक्तीचा वृक्ष पूर्ण झाला. वृक्षामध्ये रंगीबेरंगी रौनक जरूर आहे, पण शक्तिहीन असल्यामुळे फळ मिळू शकत नाही. भक्तीचा वृक्ष मन खुश करण्याची फक्त सावली देत आहे. गुरु केला मुक्ती मिळून जाईन, तीर्थयात्रा दानपुण्य केलं प्राप्ती होऊन जाईन, आता नाही तर कधीतरी मिळेल, याचीच आशा भोळ्या भक्तांना आहे. अशा वेळी तुमचे कर्तव्य आहे की जमा केलेल्या हिस्स्यातून अशा आत्म्यांना उमंग उत्साह द्या. स्वराज्य अधिकारी आहात ना? स्वराज्य अधिकारी म्हणजे सर्व खजाने भरपूर. जर खजाने भरपूर नाही तर प्रजायोगी आहात, राजयोगी नाही. प्रजा कमावते आणि खाते. सावकार प्रजा थोडे जमा ठेवते, पण राजा खजिन्याचा मालिक आहे. इथे संगमयुगातच रुहानी पालनाचे संस्कारवाले भविष्यात प्रजेचे पालनहार विश्वराजन बनू शकतात. इथेच पक्के होते कोण राजा बनेल, कोण प्रजा बनेल. अनेक प्राप्ती असल्या आणि एखादीच अप्राप्ती असेल तर ती धोका देऊ शकते. यादची शक्ती महान आहे, नंबर वन आहे, पण एक जरी गुण कमी असला तरी पूर्ण पास होणार नाही. पालना करून प्रजा बनवा तरच राजधानीमध्ये महाल मिळेल. बापदादा म्हणतात, ही साक्षीपंची स्थिती सगळ्यात श्रेष्ठ सीट आहे. या सीटवर बसून कर्म करायला व पाहायला खूप मजा येते. ही अशी आरामाची सीट आहे ज्यावर बसून जे पाहायचे असेल ते अनुभव करायचे असेल ते करू शकता.
विश्वातील अनेक आत्माएं बाबांना शोधण्याचा प्रयत्न करत आहेत आणि आम्हाला बाबा भेटले. बाबांचे बनणे म्हणजे बाबा भेटणे. भक्तिमार्ग आणि ज्ञानमार्गाच्या प्राप्तीमध्ये खूप फरक आहे. ज्ञान अभ्यास आहे, शिक्षण आहे. भक्ती आहे थोड्या वेळासाठी आध्यात्मिक मनोरंजन. ज्ञान आहे नेहमीसाठीच्या प्राप्तीचे साधन. जेव्हा एकच बाप आहे, दुसरा कोणी नाहीच आहे, तर सहजच एकरस स्थिती होऊन जाते. एकच रस्ता आहे तर कुठे जाणार? इथे रस्ता सांगण्याची सहज विधी आहे. एक बाप, एक मत, एक रस, एकच परिवार. कुठेही राहा पण एकाचीच आठवण करा. नेहमी एकाच्याच बरोबर राहा. बापदादा अधर कुमारांना म्हणाले, आता संगमयुगी सुखाच्या दुनियेत आहात. अलौकिक प्रवृत्तीवाले आहात. आपसातही अलौकिक वृत्ती, अलौकिक दृष्टी ठेवा. ट्रस्टीपणची निशाणी आहे नेहमी न्यारा आणि बापाचा प्यारा. ट्रस्टी जीवन निर्बंधन आहे. ट्रस्टी बनल्याने सगळे बंधन सहज समाप्त होऊन जातात. बंधनमुक्त आहात तर नेहमी सुखी राहाल. संकल्पातही असं आलं की माझं घर, माझा परिवार, माझं हे काम आहे, ही स्मृती पण मायाचे आव्हान करते. माझे माझेला तुझे तुझे बनवून टाका. तुझे म्हणा आणि मजेने राहा. आता मजा नाही करणार तर कधी करणार? संगमयुग आहेच मुळी मजा करण्याचे युग. स्वप्नात आणि संकल्पातही व्यर्थ नसावे. अर्धा कल्प सगळं व्यर्थ गमावलं. इतके जमा करा की एकवीस जन्म आरामात खाता आले पाहिजे. जितके जमा होईल तितकी खुशी होईल.
नेहमी. एक बाप दुसरा नाही कोणी या लगनमध्ये राहा. जिथे लगन आहे तिथे विघ्न राहू शकत नाही. कितीही मोठे विघ्न आले तरी लगनवाले असे पार करतात जसे लोण्यामधून केस काढतात. बापदादा मातांना म्हणाले, माता शक्तिदल आहे. जगत माता बनल्या. बेहदच्या सेवेमध्ये नेहमी खुश राहणाऱ्या. वाह माझे श्रेष्ठ भाग्य, हेच गीत गात राहा. त्रेसष्ट जन्मांची थकावट एका जन्मात समाप्त केली. मातांना झोक्यावर झुलणे आवडते आणि झुलवणे पण आवडते. बाबांनी मातांना अतिंद्रिय सुखाचा झुला दिला आहे. याच झोक्यात झुलत राहा. नेहमी सुखी, नेहमीसाठी सुहागीन बनून गेल्या. अमर बापाचे अमर मुलं बनले. ओम शांती.